नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की अरबी समुद्रातील चक्रकार स्थिती किंवा कमी दाब अजूनही कायम आहे आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकरा देखील आता ढग जमा होऊ लागले आहेत वातावरणात बदल होतो आहे परंतु त्याचा फार महाराष्ट्रावर परिणाम होईल असं वाटत नाही डब्ल्यू डी ही फारसे प्रभावी नाहीत स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार अरबी समुद्रातील कमी दाबासंदर्भात स्पष्ट संकेत आहेत केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात त्याचा प्रभाव थोडा पडणार आहे आपण सात तारखेला किंवा आठ तारखेला पावसाची शक्यता वर्तवली होती मात्र तीही कमजोर होताना दिसते आहे आठ तारखेला मध्य प्रदेशच्या उत्तर टोकाला थोडं पावसाळे वातावरण दाखवलं जात आहे एक प्रभावी डब्ल्यू डी नऊ तारखेला उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याचा विदर्भात थोडा प्रभाव पडण्याची शक्यता या ठिकाणी दाखवली जाते दहा तारखेला या डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव विदर्भात असू शकतो परंतु पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही चार तारखेपासून ए सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने वातावरणात बदल दाखवला आहे मध्य प्रदेश छत्तीसगड आणि थोडं केरळ कर्नाटकच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे या दोन्ही वातावरणामध्ये जर ट्रफलाईन तयार झाली तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण पाच तारखेपासून सुरू होईल शिवाय विदर्भाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आपल्याला सहा तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे सात तारखेला आपण बघतो दक्षिण भारतामध्ये केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव मध्य भारतावर राहण्याची शक्यता आहे यापूर्वी ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सात आठ तारखेला पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू पणेल म्हणून दाखवलं जात होतं ते सध्या मात्र दाखवलं जात नाही दक्षिण भारतातील जवळपास कर्नाटकचा दक्षिणी भाग असेल किंवा केरळ तामिळनाडू असेल या भागात मोठ्या पावसाचं वातावरण तयार होतं आहे त्याच वेळेस डब्ल्यू डी मध्य भारतावर आहे जर या ट्रपलाईन तयार झाली तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हलकं ढगाळ वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे आपण अगदी दहा अकरा तारखेपर्यंत जरी बघितलं तर केवळ ढगाळ परिस्थितीचा अंदाज महाराष्ट्रामध्ये येतो आहे फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज अजून स्पष्ट होत नाही आपण अगदी बारा तारखेपर्यंत जरी बघितलं तरी मध्य भारतावर मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे दक्षिण भारतातही पावसाळी वातावरण आहे महाराष्ट्रात मात्र ढगाळ परिस्थितीचाच अंदाज दिसतो आहे जे एफ एस मॉडेलनेसुद्धा महाराष्ट्रात फारसं पावसाळी उतरण्याची संकेत दिलेले नाहीत आपण बघतो तर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला चक्राकार स्थिती आहेत परंतु ह्या अतिशय प्रभावी नाहीत की जेणेकरून भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होईल एकूणच भारतीय हवामान खात्याने सुपर संदर्भात भाकीत व्यक्त केलं आहे नोवा या संस्थेने देखील सुपर अल्निनोचा प्रभाव पडेल असा अंदाज दिला आहे पण त्याच वेळेस भारतीय हवामान खात्याकडून जानेवारी ते मार्च सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचाही अंदाज दिला आहे म्हणजे एकीकडे सुपर अलिनो आणि दुसरीकडे सरासरीपेक्षा जास्त पाऊस या दोन्ही गोष्टी एकदाच घडणार नाहीत कारण उष्णतामान सुपर अलिनोमुळे वाढू शकतं परंतु पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता राहील मात्र अधूनमधून डब्ल्यू डीमुळे अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे तरी पण आपण जर सध्या बघितलं तर बारा तारखेपर्यंत कुठलीही मोठी सिस्टम अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसगरात तयार होण्याची शक्यता सध्या तरी दाखवण्यात आलेली नाही आपण यापूर्वीच्या एका अंदाजामध्ये महाराष्ट्रामध्ये स साधारण पुढील दहा दिवसामध्ये पावसाळं धोरण तयार होईल असा अंदाज दिलेला होता मात्र हा अंदाज सातत्याने बदलताना आपण पाहतो मात्र या अंदाजामध्ये सांगली कोल्हापूरच्या दक्षिणी भागामध्ये आणि नागपूर अमरावतीच्या किंवा भंडारा गोंदियाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होण्याचा अंदाज मात्र कायम आहे आपण बघतो तर अपेक्षित थंडी जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला फारशी दिसणार नाही कारण हे तसं दोन हजार तेवीस जसं उष्ण वर्ष ठरलं तसं सुपर अलिनोमुळे वर्ष दोन हजार चोवीसचाही उन्हाळा हा अतितीव्र ठरण्याची शक्यता आहे आपण धावतो अंदाज जर घेतला तर साधारण नागपूर भंडारा गोंदिया अमरावती याच्या उत्तरेला किंवा अकोला जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज चार तारखेला म्हणजे उद्या दिला जातो आहे परंतु या वातावरणात सातत्याने बदल होत असल्यामुळे एकच आपण म्हणू शकतो की अमरावती अकोला भंडाऱ्याच्या गोंदियाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण निर्माण होण्याचा एक अंदाज आहे बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये अधूनमधून ढगाळ परिस्थिती वेगवेगळ्या विभागात तयार होताना दिसते आहे परंतु फार मोठ्या पावसाचं वातावरण बारा तारखेपर्यंत या मॉडेलने दाखवलेलं नाही जे एफ एस मॉडेलने थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आठ तारखेला दाखवलं आहे परंतु जे एफ एस मॉडेलच्या अंदाजावर आपण फार विसंबून राहत नाही जे एफ एस मॉडेलने देखील पुढील दहा दिवसात फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला नाही याचाच अर्थ हवामानामध्ये सातत्याने बदल होतो आहे या काळात यापूर्वी सर्वच मॉडेल पावसाचा अंदाज देत होते आता मात्र तो अंदाज सर्वच मॉडेलने मागे घेतला आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार आपण जर पुढचा अंदाज घेतला तर आपण स्पष्टपणे बघू शकतो की जवळपास पाच तारखेपर्यंत पावसाळी वातावरण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर राहणार आहे केरळ कर्नाटकवर त्याचा प्रभाव राहणार आहे दरम्यान महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे वातावरणाचा प्रभाव दाखवण्यात येत नाही जे एफ एस मॉडेलचा पण अठरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी दोन्ही समुद्रात दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज दे दिला जात असला आणि डब्ल्यू डीनचा थोडा हलका प्रभाव मध्य प्रदेश किंवा मध्य भारतावर निर्माण होत असला तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाचे संकेत नाहीत या वातावरणात काही बदल झाला तर आपण पुढील व्हिडिओच्या अपडेटमध्ये देणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जैन जय महाराष्ट्र जय बळराजा